नमस्कार सर्वांना, shree swami samarth. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर बघा, 17 एप्रिलला म्हणजे उद्या ramnavami आपण साजरी करणार आहोत. तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला पूजा आणि काय सेवा करायची आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान रामाचा जन्म झाला, म्हणून यास ramnavami म्हणतात. भगवान विष्णूंचा सातवा अवतार असलेल्या रामाच्या जन्माच्या दिवसाला ramnavami म्हणतात. पौराणिक कथेनुसार पृथ्वीवर तलावावर पसरलेल्या अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूने मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या रूपात अवतार घेतला. धार्मिक ग्रंथानुसार कलियुगात मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो. माणसाच्या शेवटच्या काळात केवळ प्रभू रामांचे नाम घेतल्यानेच माणसाला मोक्षाची प्राप्तीही होते. म्हणून भगवान राम यांना खूप महत्त्व आहे. भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू कधी सोडली नाही. रामनवमीच्या दिवशी आपल्याला रामरक्षाची सेवा करायची आहे. आता रामरक्षाचे स्तोत्राचं महत्त्व काय आहे ते आपण बघणार आहोत. तर असं म्हटलं गेलं की श्री ramraksha या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. तर या ramraksha कवचामध्ये डोक्यापासून पायापर्यंत एक एक आल्यास भगवंताच्या नावे कवच कमवायचे अशी कल्पना आहे. या ramraksha स्तोत्रात पातू हा शब्द ज्या ज्या श्लोकात आलेला आहे असे सर्व श्लोक म्हणजे कवच आहे. तर आपल्याला रामनवमीच्या दिवशी सकाळी उठून सुचिरभूत होऊन पूजा नित्यसेवा सगळी करायची आहे. जर रामांची मूर्ती किंवा फोटो जर तुमच्याकडे असेल तर त्याला छान अभिषेक करून घ्या. फोटो असेल तर पुसून घ्या, त्याला चंदन किंवा अष्टगंध लावा, पिवळी फुले वाहायला विसरू नका. जर तुमच्याकडे फोटो मूर्ती काही नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, विष्णूंची मूर्ती आपल्याकडे आहे, तुम्ही त्यांचा अभिषेक करून त्यांना पिवळं फूल जरी वाहिलं तरी ते रामापर्यंत पोचतं, कारण राम हे विष्णूंचेच अवतार आहेत. नंतर तुम्हाला एक छान दिवा प्रज्वलित करून तुम्हाला जी म्हणजे आता बघा, कोणी कोणी रामजन्म सेलिब्रेट करतो किंवा रामजन्माचा पाळणा म्हणतात, तर तुम्हाला ती सेवा करायची आहे तर तुमच्या घरी जी प्रथा आहे तशी तुम्ही करा. तुम्ही कुठलीही रामाची आरती, मारुतीची आरती हे तुम्ही म्हणू शकता.
जी तुम्हाला आवडेल ती. आणि तुम्हाला संध्याकाळी ramrakshaची सेवा करायची आहे. बघा, आता जेव्हा ramraksha सिद्ध करतो तेव्हा आपण 11 किंवा 13 खेपा म्हणतो. तसंच तुम्हाला जर त्या दिवशी जमलं तर हातात स्वामींची विभूत घेऊन तुम्ही ramrakshaचं पठण 11 किंवा 13 खेपा करा. अगदीच तुम्हाला जर जमलं नाही तर 1 खेपा तरी नक्की करा किंवा 3 खेपा तरी नक्की करा. बघा, मुलांना सुद्धा तुम्ही तुमच्याबरोबर बसवा, भले ते खूप लहान असतील, त्यांना येत नाही, ते बोबडं बोलत असतील, तरीसुद्धा त्यांना ramraksha श्रवण करायला सांगा, ऐकायला सांगा. हळूहळू दररोज जर त्यांनी श्रवण केली आणि ऐकलं तर ते हळूहळू त्यांची पाठ होऊन जाईल आणि त्यांची जीभ पण साफ होईल. त्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ramraksha ही दररोज घरात म्हटलीच गेली पाहिजे. तर तुम्हाला त्या दिवशी ramraksha म्हणायची आहे, त्यानंतर ramstuti न चुकता म्हणायची आहे, त्यानंतर Hanuman स्तोत्र म्हणजे भीमरूपी महारुद्रा वज्र Hanuman मारुती हे म्हणायचं आहे, त्यानंतर Hanuman चालीसा म्हणायची आहे आणि तुम्हाला bajaranga baan म्हणायचं आहे. ही सगळी सेवा न चुकता ramnavमीच्या दिवशी झालीच पाहिजे. भले तुम्ही एक खेपा म्हणा, पण त्या दिवशी ह्या सेवेला खूप महत्त्व आहे. बघा, घरी भरपूर आजारपण आहे, मुलं आजारी पडतायत, तुम्ही स्वतः आजारी पडतायत, तर त्यावरती हा रामबाण उपाय आहे. तुम्ही एका ग्लासमध्ये पाणी ठेवून त्यावर उजवा हात ठेवून हे सगळं जर स्तोत्र म्हटले आणि ते पाणी खूप अभिमंत्रित तीर्थ झालेलं असतं, ते तुम्ही पूर्ण घराला थोडं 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 देऊ शकता. तुमच्या वॉटर बॉटल्समध्ये तुम्ही ॲड करू शकता. जे आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावर शिंपडून त्यांना ते तीर्थ किंवा पाणी प्राशन करायला देऊ शकता. त्यामुळं ramraksha एक खूप पॉवरफुल स्तोत्र आहे आणि त्याचे अनुभव पण तसेच आहेत. म्हणून बघा, आपल्या घरी आजी आजोबांपासून ramraksha आणि भीमरूपी हे कायम संध्याकाळी म्हटलं जातं. तुम्हाला जर जमलंच तर त्या दिवशी रामांना खीर करून दाखवा. खिरीलासुद्धा नैवेद्य म्हणून तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे रामजन्म किंवा ramnavami छान साजरी करा. मुलांना न चुकता ramraksha भीमरूपी म्हणायला लावा किंवा श्रवण करायला लावा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. shree swami samarth.